मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक धक्कादायक गोष्ट आपल्याला या समोर येत आहे. महिलांच्या खात्यातून लाडकी बहीण योजनेअंतर्गत नऊ हजार रुपये आता परत घेतले जाणार आहेत. तर हे पैसे का परत घेतले जाणार आहेत आणि जर परत घ्यायचे असतील तर त्या महिलांना ते पैसे का दिले, हा प्रश्न निर्माण होतो. नमस्कार, मी संतोष वाघमारे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल मराठी योजना टू पॉईंट ओ मध्ये. मित्रांनो आणि भगिनींनो, आज आपण सविस्तर जाणून घेऊया की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना आतापर्यंत नऊ हजार रुपये मिळालेले आहेत, तर त्या महिलाकडून ते नऊ हजार रुपये का परत घेतले जात आहेत आणि कोणत्या महिलांचे पैसे हे परत घेतले जाणार आहेत आणि कोणत्या महिलांना इथून पुढे आता पैसे चालू राहणार आहेत, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना पैसे मिळाले आहेत नऊ हजार, तर आता काही महिलांच्या खात्यातून नऊ हजार रुपये जे आहेत ते परत घेतले जाणार आहेत. तर ते पैसे का परत घेतले जाणार आहेत आपण पाहूया. महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या लाडकी बहीण योजनेचा उद्देश महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना देणे हा होता. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना आर्थिक मदत दिली जाते, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्वावलंबनासाठी मदत मिळते. मात्र अलीकडेच या योजनेशी संबंधित काही धक्कादायक अशी बाबी समोर आलेली आहेत. काही महिलांना अपात्र ठरवून त्यांच्या खात्यात जमा केलेले नऊ हजार रुपये परत घेण्याचा निर्णय घेतल्यामुळे महाराष्ट्रातील महिलांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे. या योजनेच्या अपात्र यादीचे कारण योजनेच्या अंमलबजावणीत दरम्यान काही महिलांच्या काही महिलांनी चुकीची माहिती सादर केल्याचे स्पष्ट झाले आहे. यामध्ये खालील बाबींचा समावेश आहे. आर्थिक निकषांची पूर्तता नसणे, काही महिलांचे वार्षिक उत्पन्न योजनेसाठी ठरवलेल्या निकषांपेक्षा अधिक असल्याचे आढळले आहे. दस्तावेजांच्या त्रुटीमध्ये म्हणजेच त्यांचे जे काही डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये पण कागदपत्रामध्ये चुकीची माहिती किंवा बोगस दस्तावेज सादर केल्याची तक्रारी पण आलेल्या आहेत. इतर शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत. काही लाभार्थ्यांनी अन्य योजना अन्य योजनांमध्येही लाभ घेतल्यामुळे ते अपात्र ठरले आहेत. महिलांच्या खात्यामधून पैसे परत घेण्याचा निर्णय राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की योजनेसाठी पात्र नसलेल्या महिलांनी जर आर्थिक मदत घेतली असेल तर ती रक्कम परत करावी लागेल. सध्या नऊ हजार रुपयांच्या वसुलीसाठी अधिकाऱ्यांचे आदेश देण्यात आले आहेत. हा निर्णय महिलांमध्ये अस्वस्थता निर्माण करण्याचा ठरला आहे. महिला वसुली विरोधात नाराज आहेत. अपात्र महिलांनी पैसे परत करण्याचे आवाहन करण्यात आले असले तरी काही महिलांनी या निर्णयाला विरोध दर्शवला आहे. त्यांनी योजनेच्या अंमलबजावणीसाठी त्रुटीवर लक्ष वेधले आहे.
तर सरकारच्या तपास प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. जर लाभार्थी अपात्र होते तर ते आधीच का शोधले नाही? काही महिला संघटनांनी सरकारकडून वसुली प्रक्रियेची स्पष्टता मागवलेली आहे. तर मित्रांनो आणि भगिनींनो, तर भगिनींनो, सरकारने इलेक्शन होतं म्हणून सर्वच महिलांना ए टू झेड महिलांना पैसे दिले होते का, असा पण प्रश्न आता सरकारवर निर्माण होतो. पण काही महिलांनी चुकीच्या पद्धतीने खोटे डॉक्युमेंट्स म्हणजेच त्या योजनेमध्ये पात्र जरी नसतील तरी त्यांनी त्या योजनेमध्ये पात्र अशी त्या स्वयंघोषणावर लिहिलेलं आहे आणि स्वयंघोषणावर पूर्णपणे लिहिलेलं आहे की योजनामध्ये तुम्ही जर पात्र असाल तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. तुमच्याकडे त्या अटी पूर्ण करून घ्यायच्या होत्या. चारचाकी वाहन नसले पाहिजे, तुमच्याकडे ट्रॅक्टर नसले पाहिजे, तुमच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त शेती नसली पाहिजे आणि तुमच्याकडे <clears throat> तुमच्या घरी कोणता सरकारी नोकरीवर रुजू झालेला व्यक्ती असला नाही पाहिजे किंवा नगरपालिकेमध्ये काम करत असलेला किंवा तुमच्या घरी कोणी आयकरदाता म्हणजे टॅक्स जो भरतो, टॅक्स भरत असेल कोणी तर तुम्हाला हा फॉर्म भरता येत नव्हता. पण अशा खूप साऱ्या मग जवळपास चाळीस लाख महिला आहेत ज्यांनी अशा प्रकारे या यादीमध्ये या अटीमध्ये न बसता अटीमध्ये ज्यांनी या अटीमध्ये बसत नसताना सुद्धा हा फॉर्म भरलेला आहे आणि या योजनेचा फायदा घेतलेला आहे घेतलेला आहे. तर फक्त या चाळीस लाख महिलांचेच पैसे जे आहेत ते आता तुम्हाला सरकारला परत करायचे आहे. तुमच्या अकाउंटमधून नऊ हजार रुपये आता या चाळीस लाख महिलांच्या अकाउंटमधून नऊ नऊ हजार रुपये आता सरकारला परत केले जाणार आहेत. आणि ज्या महिला खरंच गरीब आहेत आणि या योजनेमध्ये पात्र असतील तर त्या महिलांना काही त्रास होणार नाही. त्या महिलांना इथून पुढे जशाचे तसेच पैसे चालू राहणार आहेत आणि आता संक्रांतचे पण पैसे आता लगेच लवकरच मिळणार आहेत. मित्रांनो आणि भगिनींनो, भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.